नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, जवाहर नवोदय विद्यालय दोन हजार पंचवीस सव्वीस परीक्षेचे फॉर्म सुटलेले आहे. फॉर्म भरण्याची लास्ट डेट एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस आहे. परीक्षा कधी होणार आहे, परीक्षा पॅटर्न कसा असतो, परीक्षा कोण देऊ शकतं, एज लिमिट काय आहे, परीक्षासाठी माध्यम काय असतं आणि महाराष्ट्रामध्ये किती जे एन व्हीचे स्कूल आहे, थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्या. आणि याबद्दल तुम्हाला अजून काही प्रश्न असतील पालक म्हणून किंवा पाल्य म्हणून तर कमेंट बॉक्समध्ये प्रश्न टाका, पुढचा व्हिडिओ त्याच्या अगेन्स्ट नक्की घेऊन येतो. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला आणि विशेष चॅनल लगेच सबस्क्राईब करा, कारण प्रत्येक गोष्टीची अपडेट तुम्हाला Ignite Pathshala मिळणार आहे. सो बघूया आजच्या व्हिडिओमध्ये जवाहर नवोदय विद्यालय फॉर्म सुटले आहेत, कोण देऊ शकतो एक्झाम, कधी असते परीक्षा. ओके, पहिले तर तुम्हाला माहिती आहे की हे प्रॉस्पेक्टस दोन हजार सव्वीससाठी दोन हजार सव्वीसला ॲडमिशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांचं एक्झामचं हे प्रॉस्पेक्ट निघालेलं आहे. फॉर्म भरण्याची लास्ट डेट बघा एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस आहे आणि जवाहर नवोदय विद्यालय सिलेक्शन टेस्ट दोन हजार सव्वीस होणार आहे. कुणासाठी आहे तर हे सहावीला ॲडमिशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, जे विद्यार्थी आत्ता पाचवीला आहेत आणि पुढच्या वर्षी सहावीला जातील अशा पाचवीतल्या विद्यार्थ्यांसाठी ही एक्झाम असणार आहे. त्यांनी हे एक्झाम जर क्रॅक केली तर सहावीपासून ते बारावीपर्यंतचं पूर्ण शिक्षण केंद्र सरकार पुरस्कृत असलेल्या ह्या जवाहर नवोदय विद्यालयामध्ये होणार आहे. तिथे सगळ्याच व्यवस्था असतात, अगदी तुम्हाला pen, pencil, notebook, book, shoes, uniform, travelling ट्रान्सपोर्टचा, राहण्याचा खर्च, मेसचा खर्च, सगळे ॲक्टिव्हिटी आहे, सगळं तुम्हाला फ्रीमध्ये असतं बारावीपर्यंत. सो खूप चांगली संधी आहे. ग्रामीण भागातल्या माझ्या विद्यार्थी मित्रांना मी सांगेल की तुम्हाला खूप चांगली संधी आहे, नक्की याचा फायदा करून घ्या. सो हे प्रॉस्पेक्टस आलंय, तुम्हाला प्रॉस्पेक्ट जर बघायचं असेल तर मी तुम्हाला सांगू शकतो. बघा, तुम्ही पहिले जर जे एन व्हीच्या वेबसाईटला गेला तर सगळ्यात लास्टला ही लिंक दिली त्यांनी, ह्या लिंकवर क्लिक केलं की तुमच्यासमोर ही साईट ओपन होते आणि ह्या साईटवरती तुम्हाला बघायला मिळत आहे जवाहर नवोदय विद्यालयाचे डिटेल्स. बघा, मी परत एकदा घेऊन जातो तुम्हाला ही जवाहर नवोदय विद्यालयाचं हे प्रॉस्पेक्ट. इथे आलात तुम्ही, इथे फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. लास्ट डेट कधी आहे, एकोणतीस जुलै. बघा ही तुम्हाला फिरताना दिसते एकोणतीस जुलै. आणि यावरती तुम्ही गेलात तर इथे तुम्हाला प्रॉस्पेक्ट पण बघायला मिळतं. प्रॉस्पेक्टवरती क्लिक केलं की तुमच्यासमोर प्रॉस्पेक्ट येतं आणि तुम्हाला इथे जर फॉर्म भरायचा असेल तर इथे बघा याच्यावरती क्लिक केलं की तुमच्यासमोर हा फॉर्म येतो. ह्या फॉर्मला तुम्हाला अपडेट करायचं म्हणजे तुम्हाला पूर्ण डिटेल भरायचं. बघा, online application for admission to class six twenty six twenty seven, mandatory information तुम्हाला इथे भरायची आहे, ही सगळी माहिती भरायची आहे मी तुम्हाला. आणि माहिती भरल्यानंतर तुम्हाला इथे सबमिट करायचं आहे. मी तुम्हाला रि रि पाठीमागे घेऊन जातो, परत होमवरती घेऊन जातो. बघा, click here to print registration आहे, click here to find your registration आहे, हे सगळ्या गोष्टी आहे तुम्हाला इथे करायचं आहे. बघा, ॲडमिन कॉर्नर आहे, कॅन्डिडेट कॉर्नर हा आहे. सो इथे तुम्हाला काय करायचं आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे. ही माहिती रजिस्ट्रेशन इन the sense तुम्हाला एक्झामसाठीच फॉर्म भरायचा आहे. ओके, इथून आता हा फॉर्म कसा भरायचा काय याचा पण व्हिडिओ मी देतो तुम्हाला, अपेक्षित असेल मला कमेंटमध्ये कळवा, मी देतो व्हिडिओ. आणि हे प्रॉस्पेक्ट आहे तुमचं, बघा हे प्रॉस्पेक्ट आहे.
एकोणतीस जुलै लास्ट डेट फॉर्म भरण्याची आहे. आणि कुणासाठी आहे तर सहावी पुढच्या वर्षी ॲडमिशन घेणार आहे, म्हणजे सव्वीस सत्तावीसला ॲडमिशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीचं हे प्रॉस्पेक्ट आहे. याचा सगळीच माहिती दिली बघा, सगळं तुम्ही वाचू शकता. टोटल एकतीस पेजेसचं आहे. आता यातले महत्त्वाचे पॉईंट मी तुम्हाला सांगतो, यातले महत्त्वाचे पॉईंट मी तुम्हाला सांगतो बघा. त्यातला पहिला पॉईंट मी तुम्हाला सांगू इच्छितो तो म्हणजे कोणत्या शाळेत तुमची निवड होऊ शकते आणि किती जागा असतात. बघा याच प्रॉस्पेक्टमध्ये त्यांनी दिलेल्यापैकी एकूण भारतामध्ये इंडियामध्ये इंडियामध्ये हे सगळी एक्झाम होते, त्यात सत्तावीस स्टेट आणि आठ युनियन टेरिटरी आहे. टोटल तुम्हाला माहिती आहे एकोणतीस आणि नऊ युनियन टेरिटरी आहेत, बरोबर आहे. एकोणतीस आणि आठच आहे, तीस छत्तीस, एकोणतीस आणि आठ, अठ्ठावीस आणि आठ. ओके, सो सत्तावीस स्टेट आणि आठ युनियन टेरिटरीमध्ये ह्या एक्झाम घेतल्या जातात, बरोबर आहे. आणि ॲट प्रेझेंट आत्ता जर विचार केला तर टोटल सहाशे चोपन्न जवाहर नवोदय विद्यालय, जवाहर नवोदय विद्यालय किती आहे टोटल सहाशे चोपन्न पूर्ण भारतात आहे. त्यातला महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्राचा विचार करता महाराष्ट्रामध्ये चौतीस जवाहर नवोदय विद्यालय, किती चौतीस, फक्त दोनच जिल्ह्यात नाही आहे. कोणते दोन जिल्हे आहे? मुंबई अर्बन आणि मुंबई सब अर्बन, ह्या दोन जिल्ह्यात नाही आहे. बाकी चौतीस जिल्ह्यामध्ये नवोदयचे स्कूल आहे. जसं की मी उदाहरणार्थ नाशिक घेतलं तर नाशिकमध्ये पण आहे, पण नाशिकमध्ये जे एकच आहे, प्रत्येक जिल्ह्याला एकच नवोदय विद्यालय आणि साधारणतः अंदाजित कॅपॅसिटी जी आहे त्याच्यात ऐंशी सीट दरवर्षी भरल्या जातात. किती? ऐंशी सीट. म्हणजे तुम्ही ज्या जिल्ह्यातून बिलॉंग करतात त्या जिल्ह्यामध्ये ऐंशी जागांमध्ये तुमचा नंबर आला तर तुमचं सिलेक्शन होणार आहे. विशेष म्हणजे मुलींना जास्त सवलत आहे, सीट पण जास्त रिझर्व्ह आहे मुलींसाठीचे. आता जागा असतात ऐंशी आणि महाराष्ट्रातल्या तुम्ही ज्या जिल्ह्यातनं बिलॉंग करतात, ज्या डिस्ट्रिक्टमधनं तुम्ही बिलॉंग करतात त्या डिस्ट्रिक्टच्या शाळेसाठीच तुम्ही अप्लाय करू शकता. डिस्ट्रिक्टची शाळा असेल बघा ती, तिथेच, बाहेरच्या जिल्ह्यात तुम्ही अप्लाय करू शकत नाही, त्याला प्रूफ लागतात ना, त्यामुळे ज्या जिल्ह्यातून बिलॉंग करतात त्या जिल्ह्यात तुम्ही अप्लाय करू शकता. परीक्षा कधी होणार याची, तर परीक्षा बघा महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्राचा विचार मी तुम्हाला महाराष्ट्र दाखवतो. अरुणाचल प्रदेश, मिझोराम आहे, मेघालय आहे, इकडे काश्मीर आहे, नागालँड, सिक्कीम आहे, त्यानंतर त्यानंतर ते दिसतंय तुम्हाला महाराष्ट्र. तर वरती पण चेक करतो मी महाराष्ट्र आहे का, हिमाचल प्रदेश आहे, शिमला आहे, जम्मू काश्मीर आहे, कर्नाटक आहे, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र. बघा इथे महाराष्ट्र आहे. महाराष्ट्राची एक्झाम होणार आहे तुमची सॅटर्डे तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी साडे अकरा वाजता. कधी होणार आहे? तेरा डिसेंबर. तुम्ही आता जूनमध्ये आहात, म्हणजे अजून सहा महिन्यांनी तुमची एक्झाम होणार आहे, लक्षात घ्या. ह्या सहा महिन्यात तुम्हाला तयारी करायची. प्रत्येक जिल्हा डिस्ट्रिक्ट प्रत्येक स्टेटचं वेगवेगळं आहे. हे काही स्टेट आहे तेरा डिसेंबरला, काही स्टेट आहे अकरा एप्रिलला होणार आहे. ओके, त्यानंतर वयाची अट काय आहे, तर जो विद्यार्थी पाचवीमध्ये आहे ना तो विद्यार्थी पाचवीमध्ये पण असावा लागतो. दुसरं एजमध्ये काय आहे, पाचवीला असावा लागतो. बघा एजमध्ये काय, रिपीट रिपीट नवोदय देऊ शकत नाही, एकदाच देऊ शकतो आपण, पाचवीत पाहिजे. तसं वय बघा, तो विद्यार्थी याच्या अगोदर जन्मलेला नसावा, एक पाच दोन हजार चौदाच्या अगोदर जन्माला आलेला नसावा. एक पाच पासून ते एकतीस सात दोन हजार सोळाच्या दरम्यान त्याचा जन्म असावा, यानंतरचा जन्म नसावा आणि याच्या अगोदरचा जन्म त्या विद्यार्थ्याचा नसावा. यामध्ये तुमची जर पाल्याची बर्थडेट येत असेल तर तो विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकतो. त्यानंतर परीक्षा ही ऑनलाईन की ऑफलाईन होणार आहे, ते ऑनलाईन होणार आहे, ऑफलाईन होत नाही. परीक्षेचे माध्यम काय असतं, माध्यम आता इथे दिले त्यांनी बघा, याच प्रॉस्पेक्टमध्ये लँग्वेज ऑफ the एक्झामिनेशनमध्ये तुम्ही महाराष्ट्र जर बघितलं, महाराष्ट्रामध्ये बघा इंग्लिशमध्ये पण देऊ शकता, हिंदीमध्ये देऊ शकता, कन्नडमध्ये पण आहे, मराठीमध्ये पण आहे, उर्दू आहे, तेलुगू आहे, गुजराती आणि बेंगाली. आता विशेष महाराष्ट्राचे विद्यार्थी असाल तुम्ही तर मराठीमध्ये एक्झाम देऊ शकतात का? येस, मराठीमध्ये देऊ शकतात. मग ही एक्झाम मराठीमध्ये आहे तर ह्या एक्झामचा फॉर्मॅट काय आहे बघा, एक्झामचा पॅटर्न तुम्हाला एक्झाम जी असते ना साधारणतः टू हवर्स, दोन तासाची, साडे अकरा ते दीडमध्ये आहे. तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे काय तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला एक्झाम होणार आहे. आता तुमच्याकडे सहा महिन्यांचा कालावधी आहे, या सहा महिन्यामध्ये तुम्हाला हे विषय अभ्यासायचे आहे. टोटल तुम्हाला बघा मेंटल ॲबिलिटी टेस्टवरती चाळीस प्रश्न पन्नास मार्कासाठी आहे. त्यानंतर अरिथमॅटिक टेस्ट म्हणजे मॅथवरती वीस प्रश्न पंचवीस मार्कासाठी आहे. लँग्वेज टेस्ट तुम्हाला वीस प्रश्न पंचवीस मार्कांसाठी असणार आहे. टोटल ऐंशी प्रश्न तुम्हाला शंभर मार्कांसाठी आहे. आता इथे ग्रुप लेवल टायमिंग पण आहे. हा मेंटल ॲबिलिटीचे चाळीस प्रश्न सोडवायला तुम्हाला साठ मिनिटं वेळ देणार आहे. त्यानंतर मॅथचे वीस प्रश्न सोडवायला तीस मिनिटं वेळ आहे आणि लँग्वेजचे वीस प्रश्न सोडवायला तीस मिनिटं तुम्हाला मिळणार आहे. असे टोटल ऐंशी प्रश्न सोडवायला दोन हवर्स असणार आहे. ऑनलाईन एक्झाम आहे तर ह्या साठ मिनिटात तुम्हाला हेच प्रश्न सोडवता येतील, पुढे जाता येत नाही. दिलेल्या टायमिंगमध्ये तोच क्वेश्चन पेपर तुम्ही सोडवू शकता, पुढे किंवा मागे जाऊ शकत नाही. सो याची तयारी तुम्हाला करायची असेल तर इग्नाइट अकॅडमी तुमच्यासाठी ऑनलाईन फॉर्मॅटमध्ये, जशी तुमची एक्झामसुद्धा ऑनलाईन होणार आहे तशा ऑनलाईनच्या टेस्ट पण आम्ही तुम्हाला देत आहोत. सो ह्या टेस्ट पण घ्या आणि याचं कोचिंग पण आम्ही तुम्हाला फार कमी फीमध्ये अवेलेबल करून देतोय. तुम्हाला हवं असेल तर मला कमेंटमध्ये कळवा, नक्की त्याच्यावरती रिप्लाय तुम्हाला देतो आणि कोर्सबद्दलची पण माहिती तुम्हाला मी देतो. आता कोण देऊ शकतो एक्झाम, तर मी तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे पाचवीमध्ये शिकत असलेला विद्यार्थी देऊ शकतो. जो विद्यार्थी पाचवी शिकतो, अगदी तिसरी चौथी पाचवी तीन वर्ग त्यांनी सरकारी शाळेमध्ये शिकलेला असावा. झेडपी असेल, मनपाची असेल, महा त्यानंतर नगर परिषदेची असेल, त्या शाळेत शिकलेला असावा तो, म्हणजे सरकारी स्कूलमध्ये असावा लागतो. बघा तिसरी चौथी पाचवी तीन वर्ष आणि आता पाचवीत असेल तर तो विद्यार्थी ही एक्झाम देऊ शकतो. बघा तिसरी, चौथी आणि पाचवी. सरकारी शाळेत तो असावा लागतो, सरकारी शाळेतला विद्यार्थी आहे. आणि विशेष म्हणजे आता पाचवीमध्ये शिकत असणारा विद्यार्थी ह्या एक्झामचा फॉर्म भरू शकतो. तिसरीमध्ये शिकत असलेला किंवा चौथीमध्ये शिकत असलेला विद्यार्थी फॉर्म भरू शकतो का? नाही, पाचवीत असलेले विद्यार्थी ते फॉर्म भरू शकतो. आणि सहावी साठीची ही परीक्षा होणार आहे. ही परीक्षा सहावीत प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी होणार आहे. सहावीत प्रवेश कधी? दोन हजार सव्वीस सत्तावीसला जो सहावीत प्रवेश घेणार आहे त्या विद्यार्थ्यांसाठीची ही एक्झाम असणार आहे. ओके, पुढचे व्हिडिओ पण मी तुम्हाला देणार आहे. निवड कशी होते, फॉर्म कसा भरावा, फॉर्म कसा भरावा, कधी असेल एक्झाम, फायदे काय, कोण देऊ शकतो एक्झाम, किती वेळा देता येते एक्झाम, ह्या सगळ्याबद्दलची तुमच्या मनात काही शंका असेल तर तो व्हिडिओ पण मी देणार आहे. सो याच्या व्यतिरिक्त अजून पालक म्हणून किंवा विद्यार्थी म्हणून तुमच्या मनात प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, त्याच्यावरती पुढचा व्हिडिओ मी नक्की घेऊन येतो. सो आत्ता शेवट सांगतो तुम्हाला की ज्या विद्यार्थ्यांना वाटतंय की मला नवोदय द्यायची आहे, नवोदय दिल्यानंतर फायदा सगळ्यात मोठा असा आहे की तुम्हाला सहावीपासून ते बारावीपर्यंतचं शिक्षण सर्व सरकार करणार आहे, तुम्हाला काही खर्च करायचा नाही आहे. अगदी तुमच्या घरापासून जाण्यापासून येण्यापर्यंतचा खर्च सुद्धा सरकार देत आहे. सो इथे ट्रेन शिक्षक पण असतात, सगळ्या फॅसिलिटी पण असतात. सो तुम्हाला वाटत असेल तर नक्की याचा फॉर्म भरा. आणि या एक्झामची तयारी करण्यासाठी तुम्हाला जर आमच्याकडनं बॅच हवी असेल, क्लास हवा असेल तर तो क्लास कमी फीमध्ये आम्ही पण अवेलेबल करत आहोत. त्याच्या टेस्ट ज्या ऑनलाईन तुमची एक्झाम होणार आहे, सो ऑनलाईन टेस्ट देणं पण खूप महत्त्वाचं आहे, त्या पण टेस्ट आम्ही तुम्हाला देणार आहोत. सो हे तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ह्या तिन्ही विषयांचं कोचिंग आम्ही तुम्हाला फार कमी फीमध्ये लवकरच अवेलेबल करून देतोय. एवढ्या दोन चार दिवसामध्ये मी अनाऊन्स करतो किंवा पंधरा जूनपर्यंत अनाऊन्स होऊन जाईल. सो आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आणि याबद्दल काही शंका असेल तर आमचा हेल्पलाईन नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा, ह्या नंबरला आपण कॉल करू शकता. सो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल आवर्जून सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करून ठेवा, कारण पुढचा व्हिडिओ आला की तुम्हाला माहिती कळणार आहे आमच्याकडनं. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.